नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 26 नोव्हेंबर 2024. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, IPLच्या इतिहासातील आत्तापर्यंतचा सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऋषभ पंत. ऋषभ पंत हा IPL लिलावाच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या खेळाडूंच्या लिलावात ऋषभ पंतला लखनौ सुपर जायंट्सने 27 कोटींची बोली लावून खरेदी केलेली आहे. तर बघा किती बोली लावलेली आहे, तर 27 कोटींची बोली लावलेली आहे. आणि कोणत्या संघाने घेतलेली आहे विकत, तर लखनौ सुपर जायंट्सने. तर यापूर्वी तो दिल्ली कॅपिटल्समधून खेळत होता. भारतीय फलंदाज श्रेयस अय्यरला पंजाब किंग्सने 26.75 कोटींमध्ये विकत घेतलेली आहे. तर बघा, श्रेयस अय्यर हा दुसऱ्या क्रमांकाचा फलंदाज ठरलेला आहे. तर याला पंजाब किंग्सने विकत घेतलेली आहे 26.75 कोटींमध्ये. तर IPLच्या इतिहासातील आतापर्यंतचा सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे भारताचा खेळाडू ऋषभ पंत. नेक्स्ट आहे, कैलाश मकवाना यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश सरकारने IPS अधिकारी कैलास मकवाना यांची राज्याचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती केली आहे. ते 1988 बॅचचे IPS अधिकारी आहेत. ते विद्यमान DGP Sudhir Saxena यांची जागा घेतील, जे 30 नोव्हेंबर रोजी निवृत्त होणार आहेत. तर कैलास मकवाना हे 1 डिसेंबर रोजी DGP म्हणून पदभार स्वीकारणार आहेत मध्य प्रदेश या राज्यामध्ये. सध्या ते खासदार पोलीस गृहनिर्माण महामंडळाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तर कैलास मकवाना यांची मध्य प्रदेश राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मोहन जोशी. रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार 2024ने ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. हा पुरस्कार मराठी नाट्य कलाकार संघातर्फे दिला जातो. मराठी रंगभूमीसाठी सर्वस्व वाहिलेल्या नटवर्य भालचंद्र पेंढारकर यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून 25 नोव्हेंबर हा दिवस कलाकार संघातर्फे जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी दरवर्षी एका ज्येष्ठ रंगकर्मीचा सन्मान करण्यात येतो. तर 25 नोव्हेंबर या दिवशी अभिनेता मोहन जोशी यांना रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच ईडन गार्डन स्टेडियमच्या स्टँडला कोणत्या महिला क्रिकेटपटूच्या सन्मानार्थ नाव देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे Jhulan Goswami. Cricket association of बंगालने ईडन गार्डन स्टेडियमच्या स्टँडला भारतीय महिला संघाची माजी कर्णधार झुलन गोस्वामी यांचे नाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ईडन गार्डन स्टेडियमच्या स्टँडला नाव देण्यात येणारी ही भारतीय पहिलीच महिला ठरलेली आहे. 22 जानेवारी 2025 रोजी भारताच्या इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या T20 सामन्यादरम्यान याचे उद्घाटन करण्यात येणार आहे.
तर ईडन गार्डनमधील बी ब्लॉकला त्यांचे नाव देण्यात येणार आहे. सध्या ईडन गार्डन्समध्ये माजी भारतीय कर्णधार दिवंगत पंकज रॉय, माजी भारतीय कर्णधार सौरव गांगुली, माजी BCCI अध्यक्ष दिवंगत जगमोहन दालविया आणि विश्वनाथन दत्त तसेच काही लष्करी दिग्गजांच्या नावावर स्टँड आहेत. नेक्स्ट आहे, 2025 वर्षाचे G20 परिषदेचे अध्यक्षपद ब्राझीलने कोणत्या देशाकडे सोपवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. ब्राझीलच्या रिओ दी जानेरो येथे वार्षिक G20 शिखर परिषदेच्या समारोप समारंभात ब्राझीलने अधिकृतपणे 20व्या गटाचे अध्यक्षपद दक्षिण आफ्रिकेकडे हस्तांतरित केलेले आहे. दक्षिण आफ्रिका G20चे नेतृत्व करणारे पहिले आफ्रिकन राष्ट्र बनलेले आहे. तर 2025मध्ये G20ची 20वी परिषद असणार आहे, जी दक्षिण आफ्रिकेमध्ये होणार आहे. तर आता 2024मध्ये नोव्हेंबर 2024मध्ये ब्राझीलमध्ये 19वी G20ची परिषद झालेली आहे. नेक्स्ट आहे, ऑल इंडिया पिकलबॉल असोसिएशनचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे Mandira Bedi. All India pickleball असोसिएशनने अभिनेत्री मंदिरा बेदीची ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषणा केलेली आहे. या खेळात महिलांना अधिक प्रोत्साहित करण्यासाठी तिची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अत्याधुनिक कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांटसह भारतातील पहिली आधुनिक स्वयंपूर्ण गौशाळा कोठे स्थापन करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ग्वाल्हेर. अत्याधुनिक कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांटसह भारतातील पहिली आधुनिक स्वयंपूर्ण गौशाळा ग्वाल्हेरमध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. ग्वाल्हेरमधील लालटीपारा येथे आदर्श गोशाळा नावाची सर्वात मोठी गोशाळा आहे. तर बघा, या गौशाळेचे नाव काय आहे? तर आदर्श गोशाळा. गौशाळा ग्वाल्हेर महानगरपालिकेद्वारे चालवली जाते. यामध्ये 10,000हून अधिक गुरे राहतात. आदर्श गोशाळा ही भारतातील पहिली आधुनिक अत्याधुनिक कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांट असलेली स्वयंपूर्ण गोशाळा आहे. यामध्ये घरोघरी गोळा केलेल्या गुरांच्या शेणापासून आणि बाजारातील भाजीपाला आणि फळांच्या कचऱ्यापासून बायोगॅस तयार केला जाईल. हा प्रकल्प इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या सहकार्याने 31 कोटी रुपये खर्चून विकसित करण्यात आलेला आहे. तर अत्याधुनिक कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्लांटसह भारतातील पहिली आधुनिक स्वयंपूर्ण गौशाळा ग्वाल्हेर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे आणि या गौशाळेचे नाव आहे आदर्श गौशाळा. नेक्स्ट आहे, दरवर्षी संविधान दिन कधी साजरा केला जातो? तर 26 नोव्हेंबर रोजी. दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी भारतामध्ये संविधान दिन साजरा केला जातो. संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारल्याच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. तर बघा, 2024मध्ये संविधान दिन भारतीय राज्यघटना स्वीकारून 75 वर्ष झालेली आहेत. तर 2015पासून सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाने नागरिकांमध्ये घटनात्मक तत्वांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याची भारत सरकारची योजना जाहीर केलेली आहे. म्हणजे 2015पासून पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात येतो 26 नोव्हेंबर, संविधान दिन 26 नोव्हेंबर.
आणि 2024मध्ये घटना स्वीकारून आपल्याला 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात 9वा अमूर फाल्कन महोत्सव साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे मणिपूर. नोव्हेंबर 2024मध्ये मणिपूरच्या तामेंगलाँग जिल्ह्यातील सकल मैदानी भागात 9वा अमूर फाल्कन महोत्सव साजरा करण्यात आला. तामेंगलाँग जिल्ह्यातील अमूर फाल्कन या स्थलांतरित पक्षाबद्दल जनजागृती करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर अमूर फाल्कन पक्षी दरवर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तामेंगलाँग जिल्ह्यात राहतो. हा पक्षी आफ्रिकेच्या दक्षिणेकडील आणि पूर्वेकडील भागात आढळतो. तर हा पक्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येच भारतातील मणिपूर या राज्यातील तामेंगलाँग या जिल्ह्यामध्ये येतो. त्यामुळे या दिवसामध्ये अमूर फाल्कन हा उत्सव साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने भारताचा पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता डेटा बँक लॉन्च केलेली आहे? तर याचे उत्तर आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय. 20 नोव्हेंबर 2024 रोजी असोस्कम AI leadership meet 2024च्या 7व्या आवृत्तीत केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी भारतातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता डेटा बँक लॉन्च केलेली आहे. नाविन्यपूर्णतेला प्रोत्साहन देणे आणि देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेला चालना देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. हा उपक्रम संशोधक, स्टार्टअप्स आणि विकासकांना उच्च गुणवत्तेच्या विविध डेटा सेटमध्ये स्केलेबल आणि समावेशक AI solutions तयार करण्यासाठी प्रवेश प्रदान करेल. AI data bank उपग्रह, ड्रोन आणि IoT डेटाच्या रिअल टाईम विश्लेषणाद्वारे राष्ट्रीय सुरक्षा वाढवणार आहे. तर बघा, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने भारताचा पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता डेटा बँक लॉन्च केलेला आहे. नेक्स्ट आहे, प्रतिरोधक संसर्गासाठी भारतात लॉन्च केलेल्या पहिल्या स्वदेशी प्रतिजैविकाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नॅपिथ्रोमायसिन. 20 नोव्हेंबर 2024 रोजी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी प्रतिरोधक संसर्गासाठी नॅपिथ्रोमायसिन नावाचे पहिले स्वदेशी प्रतिजैविक लॉन्च केलेले आहे. नॅपिथ्रोमायसिन हे 3 दिवसांचे उपचार आहे. हे औषध प्रतिरोधक निमोनियाविरुद्ध उपयोगी ठरणार आहे. जैवतंत्रज्ञान विभागातील एक unit biotechnology industry research assistance कौन्सिलच्या सहकार्याने नॅपिथ्रोमायसिन हे प्रतिजैविक विकसित केले गेलेले आहे. तर बघा, मिनाफ या ब्रँड नावाने वॉलकार्ट या फार्मा कंपनी हे बाजारात आणलेले आहे. तर प्रतिरोधक संसर्गासाठी भारतात लॉन्च केलेले पहिले स्वदेशी प्रतिजैविकाचे नाव आहे नॅपिथ्रोमायसिन आणि हे निमोनियाविरुद्ध कार्य करणार आहे. नेक्स्ट आहे, 55व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमारोच्या कितव्या आवृत्तीचे उद्घाटन झाले? तर चौथ्या आवृत्तीचे. 55व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमारोच्या चौथ्या आवृत्तीचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने आझादी का अमृत महोत्सवांतर्गत CMOT हा उपक्रम सुरू केला आहे. यावर्षी CMOT हे 100 तरुण निर्मात्यांना त्यांची कौशल्य दाखवण्याची आणि विविध क्षेत्रात सहयोग करण्याची अनोखी संधी दिलेली आहे.
क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमारो उपक्रमाची रचना भारतातील सर्वात प्रतिभावान तरुण चित्रपट निर्मात्यांना ओळखण्यासाठी, त्यांचे पालनपोषण आणि प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आलेली आहे. तर 2 नोव्हेंबर 2024मध्ये 55व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमारोच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अब्दुल्लाई माईगा कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे माली. नोव्हेंबर 2024मध्ये मालीच्या लष्कराने जनरल अब्दुलाई माईगा यांची नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती केलेली आहे. लष्कराने चोगोयल मायगा यांना काही काळापूर्वी पंतप्रधान पदावरून हटवलेले होते. 2020 आणि 2021मध्ये लागोपाठ झालेल्या सत्तापालटानंतर माली देश लष्करी नियंत्रणाखाली आलेला आहे. तर नोव्हेंबर 2024मध्ये अब्दुल्लाही माईगा यांची नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे माली या देशाची. नेक्स्ट आहे, सीमापार व्यवहारांमध्ये स्थानिक चलनांचा वापर करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी भारत आणि कोणत्या देशात सामंजस्य करार करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मालदीव. 21 नोव्हेंबर 2024 रोजी सीमापार व्यवहारांमध्ये स्थानिक चलनाचा वापर करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी भारत आणि मालदीव या दोन देशांनी सामंजस्य करार केलेला आहे. भारतीय रिझर्व्ह बँक आणि मालदीव चलन प्राधिकरणद्वारे सीमापार व्यवहारांमध्ये भारतीय रुपया आणि मालदीव रुफिया या स्थानिक चलनांचा वापर करण्यात प्रोत्साहन देण्यासाठी एक फ्रेमवर्क स्थापित करण्यासाठी एक सामंजस्य करार केलेला आहे. तर यावरती RBI governor Shaktikanta Das आणि MMA governor Ahmad Munawar यांनी मुंबईत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. नेक्स्ट आहे, महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 25 नोव्हेंबर. 25 नोव्हेंबर हा महिलांवरील हिंसाचार निर्मूलनाचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. हा दिवस सरकार, आंतरराष्ट्रीय संस्था आणि नागरिक समाज यांना जागरूकता वाढवण्यासाठी आणि जगभरातील महिला आणि मुलींवरील हिंसाचाराचा सामना करण्यासाठी कृतींना प्रोत्साहन देण्यासाठी आवाहन करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.